नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारतीय संघाचा पुढील दौरा कधी आणि केव्हा होणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीनंतर साऱ्या क्रिकेट विश्वाचे लक्ष IPL स्पर्धेकडे लागले आहे. 22 मार्चपासून IPL स्पर्धेला सुरुवात होत आहे. या स्पर्धेनंतर भारतीय संघ इंग्लंड विरुद्ध दौरा करणार आहे. Team India ला इंग्लंड दौऱ्यावर एकूण 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळायची आहे. भारताची ही ICC world taste championship स्पर्धेतील चौथ्या साखळीतील पहिलीच मालिका असणार आहे. Team India च्या या इंग्लंड दौऱ्याची सुरुवात 20 जूनपासून होणार आहे. मालिकेतील पहिला कसोटी 20 जून ते 24 जून दरम्यान लीड्स येथे होणार आहे. त्यानंतर दुसरा कसोटी 2 जुलैला बर्मिंगहाम येथे होणार आहे. तिसरा लॉर्ड्स येथे 10 जुलैला, त्यानंतर चौथा कसोटी 23 जुलैला मँचेस्टर येथे. पाचवा आणि शेवटचा सामना 31 जुलैला लंडन येथे खेळवला जाणार आहे. तर असे असणार भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेचे वेळापत्रक. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.